नमस्कार, जय मल्हार. आज पुन्हा एकदा आपल्या सर्वांना ज्याची उत्सुकता लागली ते म्हणजे धनगर ST आरक्षण अंतिम सुनावणीच्या तिसऱ्या दिवसाची अपडेटसाठी हा व्हिडिओ बनवत आहे. सर्वप्रथम मी आमचे त्रिमूर्ती माननीय मधु शिंदे साहेब, ॲडव्होकेट पासपोर्ट साहेब आणि बघेल साहेब या तिघांना अभिवादन करतो. आणि त्याच पद्धतीने आमचे शिंदे साहेब सध्या यांची तब्येत थोडीशी नाजूक आहे आणि ते लवकरात लवकर बरे होऊन आपल्या सर्वांना संबोधित करण्यासाठी येतील यासाठी मी प्रार्थना करतो. त्यानंतर आजची आपली सुनावणी आज माननीय मुंबई उच्च न्यायालयामध्ये सुरुवात झाली अंदाजे 2:40 वाजता आणि सुरुवातीला माननीय जज साहेबांनी सरकारी वकील यांना त्यांची बाजू मांडण्यासाठी विचारणा केली. तर त्यावेळेला सरकारी वकील यांची दुसरी केस चालू असताना ते उपलब्ध नव्हते. त्यामुळे <clears throat> माननीय जज साहेबांनी स्पष्ट सांगितले की मला त्यांचं म्हणणं पुढे ढकलायचं नाही आहे, त्यांनी कुठल्याही परिस्थितीत आजच म्हणणं मांडायला पाहिजे, उद्यासुद्धा नाही आणि पुढच्या आठवड्यातसुद्धा नाही. त्यामुळे त्याच्या आधी त्यांनी जे आपले प्रतिवादित आदिवासी त्यांच्या वकिलांसुद्धा विचारणा केली की आपण त्यांच्या अब्सेन्समध्ये आपलं म्हणणं मांडणार का? तर त्यावेळेला आदिवासी वकिलांकडून असं स्पष्ट म्हणणं आलं की नाही, आमचं म्हणणं हे प्युअरली सरकारी वकिलांच्या म्हणण्यावरतीच आहे, त्यामुळे त्यांचं ऐकल्यानंतरच आम्ही पुढे जाऊ. मग अशा वेळेला माननीय जज साहेबांनी पुढची 15-20 मिनटं कोर्ट डिसमिस केला आणि सरकारी वकील जिथे कुठे असतील त्यांना लवकर बोलवण्याची विनंती केली. नंतर 15-20 मिनिटांनी जेव्हा कुंभकोणी साहेब सरकारी वकील म्हणून तिथे दाखल झाले कोर्टात, त्यावेळेला पुन्हा जज साहेब आले आणि मग पुन्हा ॲक्च्युली सुनावणीला सुरुवात झाली अंदाजे 3-3:15च्या मध्ये. त्यामध्ये सगळ्यात मोठी अपडेट अशी आहे की माननीय कुंभकोणी साहेबांनी सुरुवात करताना स्पष्ट त्यांनी आत्ता म्हणजे महाराष्ट्र सरकार म्हणून कोर्टामध्ये सादर केले तिन्ही ॲफिडेविटचा उल्लेख केला आणि त्याच्यामध्ये जे लेटेस्ट ॲफिडेविट आहे 2019 ही पहिल्या दोन्हीचं ला फाईन ट्युनिंग करणारं ॲफिडेविट असं सांगून त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं की या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या स्थापनेपासून किंवा आधीपासून जे राहतात ते धनगरच आहे, महाराष्ट्रात धनगर नावाची जमात कुठेही अस्तित्वात नाही. हे त्यांनी पुन्हा एकदा माननीय कोर्टाला स्पष्ट सांगितलं की आम्ही जे आमच्या ॲफिडेविटमध्ये दिलेले ते अभ्यासपूर्ण आहे आणि अवेलेबल रेकॉर्ड्स गव्हर्नमेंट रेकॉर्ड्सनुसारच आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल नाही आहे आणि तेच आमचं अंतिम म्हणणं आहे असं स्पष्ट केलं. त्यानंतर त्यांनी माननीय जज साहेबांनी सरकारी वकिलांना कोकणे केसबद्दल आपलं काही म्हणणं आहे का असं विचारणा केली. त्याच्यावरती सुद्धा कुंभकोणी साहेबांनी सांगितलं की जे सुप्रीम कोर्टाचे जजमेंट आहे की ते कॉमा असल्यामुळे धनगर आणि धनगड ह्या दोन डिस्टिंक्ट किंवा वेगवेगळ्या जमाती आहेत, त्याच्यावर त्यांचंही म्हणणं होतं की ह्या दोन वेगवेगळ्या जमाती आहेत, तर महाराष्ट्रात धनगर आहे आणि धनगड नावाची जमात महाराष्ट्रात अस्तित्वात नाही आहे. आणि शेवटी माननीय कुंभकोणी साहेबांनी एक PIL जी दाखल झाली ह्या ज्याला ह्या रिट पिटिशनबरोबर क्लब केली गेली ती PIL number 135 मला वाटतं, तर ती मेंटेनेबल नसल्यामुळे, कारण त्यांच्या प्रेयरमध्ये असं म्हटलं गेलं की महाराष्ट्रामध्ये जी धनगर जमात आहे, जिला नोमॅडिक ट्राईबचा दर्जा आहे, तर तिला महाराष्ट्र सरकारने शेड्यूल ट्राईबचा दर्जा देऊन त्याचे सर्टिफिकेट इश्यू करावे. तर त्यांचं कुंभकोणी साहेबांचं असं स्पष्ट म्हणणं होतं की असे अधिकार शेड्यूल ट्राईबचे दाखले देण्याचे अधिकार कुठल्याही महाराष्ट्र सरकारकडे नाही आहे, ते आमच्या ज्युरिडिक्शनमध्ये येत नाही, त्याच्यामुळे ही PIL dismiss करावी असं त्यांनी स्पष्ट म्हटलं. आणि अशा पद्धतीने जवळजवळ 20 ते तर <clears throat> ती PIL dismiss करावी असं त्यांचं स्पष्ट मत आलं. आणि त्या अशा प्रकारे जवळजवळ 20 ते 25 मिनटं माननीय सरकारी वकील कुंभकोणी साहेबांनी आपलं म्हणणं मांडलं. आणि त्यानंतर माननीय जज साहेबांनी सरकारी वकील आदिवासी हक्क समितीमार्फत जे आज सिनियर काउन्सिल त्यांचे हजर होते माननीय ॲडव्होकेट अंतुरकर साहेब, त्यांना त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी दिलं. मला इथे विशेष गोष्ट सांगावीशी वाटते आपल्या सर्व अखंड महाराष्ट्रातील धनगर समाज बांधवांना की हे आज आपली लढाई धनगर विरुद्ध धनगड अशी असताना ही आदिवासी समाज त्यांनी हे अंतुरकर साहेबांना जवळजवळ 15 लाख रुपये देऊन आज त्यांना ह्या अंतिम सुनावणीमध्ये प्रतिवाद करण्यासाठी उभं केलेलं आहे. आणि तसा मेसेज आपल्या सर्वांपर्यंत आत्तापर्यंत आला असेल. एक SBIचं नंदुरबारचं अकाउंट आहे आणि त्याच्यामध्ये ते निधी संकलन करत आहेत. म्हणजे तुम्ही लक्षात घ्या की त्यांची लढाई थेट धनगरच्या विरुद्ध, ते धनगर नसताना सुद्धा आज त्यांच्यामध्ये इतकी जागरूकता आहे आणि त्यांना आपल्या हिश्श्यात वाट्यातलं ते धनगरांना द्यायची तयारी नसल्यामुळे आज त्यांनी इतके 15 लाख रुपये मोजून सिनियर काउन्सिल उभं केले. त्यानंतर सिनियर काउन्सिल साहेब अंतुरकर साहेबांनी त्यांचं म्हणणं अतिशय प्रभावीपणे आणि खूप चांगल्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न केला, त्याच्याबद्दल काही डाऊट दुमत नाही आहे. परंतु त्यांनी ज्या काही गोष्टी सांगितल्या की बाबा महाराष्ट्रात धनगर कसे आहेत, धनगर पण आहेत, त्यानंतर त्यांनी स्वातंत्र्यपूर्व काळातील त्यावेळेचा बॉम्बे, मध्य प्रदेश, आजूबाजूचा परिसर याच्यामध्ये धनगड कुठे होते, कसे आले, विदर्भातले काही जिल्हे वगैरे, किंवा ती धनगडची जमात होती त्यावेळेला मध्य प्रदेशमध्ये, ते आत्ताच्या महाराष्ट्रातल्या विदर्भातल्या काही जिल्हे सिलेक्टेड जिल्ह्यांमध्ये होते वगैरे वगैरे, ह्या गोष्टी मांडण्याचा प्रयत्न केला. त्याच्यातून एक असं लक्षात आलं साधारणतः की कुठेतरी कोर्टाला कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केला गेला. परंतु माननीय जज साहेबांनी दोन गोष्टी क्लिअर केल्या की यामध्ये आपण महाराष्ट्रात धनगड अस्तित्वात आहेत की नाही हे पुराव्याशी सिद्ध करावं आणि जर ते नसतील तर मग बसवलिंगाचं जजमेंटनुसार म्हणजे जजमेंट लागू होतं की नाही ह्या गोष्टींवरती जास्त भर देण्याचा प्रयत्न केला. आणि अशा पद्धतीने त्यांनी जे काही त्यांचं म्हणणं आहे ते उद्या सुद्धा त्यांना मला वाटतं वेळ दिली जाईल आणि उद्या त्यांच्यासोबत केंद्र सरकारचं एक म्हणणं ऐकलं जाईल. आणि या सगळ्यांमध्ये मला आपल्या सर्वांना सांगू इच्छितो की आज त्यांनी जे काही म्हणणं मांडलं किंवा उद्या ते मांडतील त्या सर्वांवरती प्रभावी उत्तर आपल्या सिनियर काउन्सिलिंगकडे आहेत की, कारण आज पण त्यांनी दोन महत्त्वाचा विषय आला जो टीसच्या रिपोर्ट्सचा, तर आदिवासी समाजातर्फे जे प्रतिवाद करत होते अंतुरकर साहेब यांनी 2 ते 3 वेळा उल्लेख केला की तो टीसचा रिपोर्ट पब्लिक प्रॉपर्टी आहे, तो पब्लिक डोमेनमध्ये यायला पाहिजे वगैरे वगैरे. तर त्यावेळेला आपले सिनियर काउन्सिल खंबाटा साहेब तर ते सुद्धा म्हणाले आमचंही काय हरकत नाही, आलं तर चांगलीच गोष्ट आहे, आम्हालाही कळून जाईल. कारण तिथे मग असं एक विनोद करण्यात आला अंतुरकर साहेबांतर्फे की तो जज साहेबांना की मान्य जज साहेब आपल्या व्यतिरिक्त इथं उपलब्ध सगळ्या लोकांकडे तो आहे. मग त्याच्यामध्ये खंबाटा साहेब म्हणाले मग सगळ्यांकडे आहे तर मग तुम्ही मागताय कशाला, अशा पद्धतीने. आणि प्लस जज साहेबांनी पुन्हा अंतुरकर साहेबांना म्हटलं की तुम्ही रिकन्सिडर करा, कारण तो जर रिपोर्ट आला आणि तुमच्या विरुद्ध गेला तर तुमचं काय म्हणणं राहील, तुम्हीच अडचणीत आहे वगैरे, अशा गोष्टी पण प्रयत्न केल्या. आणि अशा पद्धतीने त्यांनी आजचा दिवस आपला हा सुनावणीचा झाला पूर्ण. आणि मी तुम्हाला सर्वांना पुन्हा एकदा सांगू शकतो की 2024 हे वर्ष महाराष्ट्रातल्या अखंड धनगर समाजाच्या इतिहासातला एक ऐतिहासिक वर्ष असं ठरेल याबद्दल दुमत नाही आहे, कारण लवकरच निकाल आपल्या बाजूने लागेल. आपल्या उद्या पुन्हा आपली 2:30च्या पुढे सुनावणी सुरू होईल आणि मला वाटतं परवाच्या दिवशी 5 तारखेला आज आणि उद्या जे काही म्हणलं मांडलं गेलेलं असेल आपल्या विरुद्ध त्याच्यावरती आपल्याला बोलण्याची संधी देतील आणि ह्याच महिन्यात निकाल आपल्या बाजूने लागेल याबद्दल दुमत नाही आहे. एवढं बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.